आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. भिवंडी येथे 7 सप्टेंबर रोजी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती होणार साजरी. प्रतिनिधी श्याम जगताप. 26 ऑगस्ट रोजी सकाळी पुरंदर तहसीलदार कार्यालय येथे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक स्मारक समिती भिवंडी यांच्या वतीने 7 सप्टेंबर रोजी होणाऱ्या शासकीय जयंती महोत्सवानिमित्त शासकीय यंत्रणा व स्मारक समिती यांच्या संयुक्त बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तहसीलदार विक्रम राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यात भिवंडी येथील राजे उमाजी नाईक स्मारक परिसरातील स्वच्छता, रंगरंगोटी, मंडप सजावट, येणाऱ्या जनसमुदायाच्या सुखसोयी, ॲम्ब्युलन्स व्यवस्था आदी विषयांवर चर्चा झाली. यावेळी सासवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, सासवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण तसेच पुरंदर पंचायत समितीचे अधिकारी, इतर शासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक क्षत्रिय रामोशी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अप्पासाहेब चव्हाण, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक स्मारक समिती जयंती महोत्सव भिवंडी अध्यक्ष अप्पासाहेब भांडवलकर, श्री मार्तंड देवस्थान जेजुरी प्रमुख विश्वस्त पोपटराव खोमने, युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रवी खोमने, गणेश पाटोळे, रामचंद्र नाईक, सुनील जाधव आदी बैठकीला उपस्थित होते. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.